पहली नजर में कैसा जादू कर
भाई को सब्सक्राइब करना और लाइक
अगर नहीं किया ना, तुम्हारे घर पे आके मारूंगा.
पहली नजर में कैसा
Posting a hundred fucking dimes. Call up slaughter gang, you get your shit
So hey friends, welcome back to my channel again with the new video. So मित्रांनो, आपण आलो आहे आता परत एकदा नवीन व्हिडिओ घेऊन. सो आजची व्हिडिओ आहे ना खूप थोडी वेगळी असेल, because आज थोडं वाईट वाटतं आहे. आज निकिता म्हणजे आज नाही, उद्या निकिता चालली आहे औरंगाबादला त्या फॅमिलीसोबत फिरायला. सो पुढील काही व्लॉगमध्ये ती आपल्यासोबत नसणार आहे आणि ते मग मी स्वतःहून काय मॅनेज करेन. बट थोडंसं हे वाटतं की आज चल आता ती नसणार, थोडी इरिटेट आणि बंकस करायला ती नसणार आहे. सो आता आपण तिला द्यायला चाललो आहे सरप्राईज. सो एक सरप्राईज गिफ्ट पण घेऊन जाऊ आपण तिच्यासाठी. तर कुर्ल्याला चाललो आहे आणि मी तिला कॉल केलेला की जरा जर भेटलं जमलं तर मी तुला भेटायला येईन, तर अदरवाईज नाही. सो आता आपण आहे ना काहीतरी गिफ्ट घेऊ आणि डायरेक्ट तिच्या इथे जाऊ आणि तिला डायरेक्ट सरप्राईज देऊ. बूम. आता आपण हिला एक फूल घेऊन जाऊ, थोडा वेगळा वाटेल हिला. फूल तिला लय आवडतं रोजवाला, तिला कोणी दिलं नाही अजूनपर्यंत, तर मी देतो. मला तिच्यासाठी घ्यायचा होता एक छोटासा टेडी, बट मी बोललो की इथे भेटला नाही मला. मी शोधलं बट थोडा डिफिकल्ट झाला, माझी बाईक होती म्हणून. सो मी तिच्यासाठी एक नॉर्मल रोज घेतला आहे आणि आपण आता तिला थोडा सरप्राईज देऊ. तिला लक्षात तरी राहील काहीतरी की बाबा हा काहीतरी दिलंय करून. जी बहीण पण येते. सो let's go, बघू काय होतं पुढे सरप्राईज. तुम्ही एंडपर्यंत ब्लॉग बघत राहा. इरिटेट वो छोड़ वो छोड़, मैं क्या बोल रहा हूँ वो तो सुन.
बोल अभी.
क्या करना है क्या इधर?
मेरे को क्या पता, तूने बुलाया तेरा ट्राइपॉड लेके मैं आ गई.
अरे बस इतना सही.
हाँ.
अरे वो तो छोड़, मैं क्या बोल रहा हूँ, एक बात तो सुन. तुझे कुछ तो सरप्राइज है अभी पता
क्या है?
क्या है अभी कैसे तेरा मुंह हो गया रे?
बोल जल्दी.
तुझे क्या लगता है, गेस कर चल.
नहीं पता, आइडिया नहीं.
बोलो.
क्या मेरे को नहीं पता क्या है.
सच में?
नहीं पता. क्या कुछ है क्या जेब में?
पहली नजर में कैसा जादू कर दिया.
ये, शर्मा गई.
वीडियो बंद करना दो मिनट.
क्यों पप्पी देना. सो निकिता, कसं वाटलं तुला माझं सरप्राईज?
मस्त, एक नंबर.
भारी ना?
जितनी भी गुस्सा थी सब मेरा उतर गया गुस्सा, सिर्फ ये रोज की वजह से.
<laughs> मला माहिती होतं हिला ते आवडतं म्हणून. मी तुला माहिती आहे काय, खरं म्हणजे तर तुला एक मी टेडी आणणार होतो, तर मला भेटला नाही तो, म्हणून मी हे आणलं.
चलेगा, रोज भी चलेगा गाइस. क्योंकि रोज
काय माझा स्पेक्स कसा वाटतोय? स्पेक्स मी चेंज केलाय, ब्लॅकवाला होता. सो आता मी याला ट्रान्सपरंट मध्ये घेतलाय, न्यू चेंज केलाय मी.
चेंज केला पण मस्त दिसतोय.
मग दिसतो मी मस्त.
दाखव माझा मला दाखव कसं दिसतंय.
हड हड
अरे दाखव ना, दाखव ना.
हो मित्रांनो, आता आपलं असं झालं की आपण रील शूट करायची इकडे. हिने कुठली तरी रील सांगितली आहे, ती शूट करायला
घेऊन असं फिरायचं.
घेऊन फिरायचंय.
हा
हा, आता ती रील शूट करू लवकरात लवकर. चलो
चल
बस, चल अभी रील कर.
चलो.
चलो. हाँ, इधर से गिरा दूंगा तेरे को नीचे.
हो गया.
सो आता एक रील शूट झाली है. अभी कौन सा अभी कौन सा शूट करना है?
हाँ हाँ पार्ट टू टाइम रे बोले भी.
हाँ, अभी कौन सा शूट करना है?
अभी कौन सा शूट करना है?
अजून एक शूट करायचे.
हाँ अजून बहुत सारे.
वा, तुला रोज देऊन चुकी केली. इधर देख के तो
देखो इसने मेरे से जैकेट छीन लिया है क्योंकि इसको हैंडसम दिखना है, इसके लिए.
दिखना है तो दिखना है,
है मुझसे कोई स्मार्ट? बताओ खुद. नहीं, तुम खुद दे.
उसमें क्या बड़ी बात है.
चष्मा निकाल.
तो फ्रेंड्स, आपली एक एक रील शूट झालेली आहे इकडेच. एक नाही, दोन रील शूट हुए ना?
हाँ दोनों.
दोन रील शूट हुए. अभी एक रील शूट अजून बाकी आहे. रील शूट करू आणि ती तुम्हाला लवकरच बघायला भेटेल युट्यूब शॉर्ट्स आणि इंस्टाग्राम वरती. सो तिथे पण अपडेटेड राहा.
हाँ
हा काय आहे नुसतं हा हा हो
अच्छी भी दिख रहा है.
नुसतं नुसतं आहे ना, नुसतं हिला एकच गोष्ट पडलेली असते की मी कशी दिसते, बस, बाकी काय नाही.
अरे गाइस
दिसते उंदरासारखी आणि बोलते मी कशी दिसते.
तू माकडा सारखा माकडा माकड
ए, नाही. बोल ना, इधर आके कुछ तो बोल ना. बघितलं, फक्त हिला एकच आहे, मी कशी दिसते, कपडे कसे आहे.
क्या करते पता, खुद का देख लेते, खुद का हो गया तो वो फटाक से चलो वीडियो निकालता हूँ.
असं काय नाही करत आहे मी, समजलं ना? एक छापड देईन ना तुला.
मी पण तुला देणार.
तर आता आपला सगळं शूट वगैरे झालेलं आहे. अरे शूट वगैरे झालेलं आहे आणि आता मी इकडनं निघतोय because मी इथे आलेलो वेगळ्या कारणासाठी, फक्त हिला सरप्राईज करायला आलेलो इकडे. आणि आता तिथं झालंय आणि आपण आता इकडून रील वगैरे शूट केलं दोन तीन, म्हणजे प्लॅन तर नव्हता असं रील शूट करायचा, बट केलं.
हाँ
आणि मग आता इकडनं आता निघू डायरेक्ट आपण घरी. चलो, रुक जाना क्या, रुक जाना. हाँ रुकता हूँ रे बाबा, चल ज्यादा ये मत कर, एक्टिंग मत कर, कैमरा में तो देख.
एक्टिंग नहीं कर रही.
चलो बाय गाइस,
बाय गाइस,
चलो बाय बाय.
बाय.
अभी कभी
अभी डायरेक्टली ट्यूसडे.
ट्यूसडे.
इन लोगों को पता है किधर जा रही हूँ मैं?
हाँ बताया मैंने. सो
जा रही हूँ गाइस, तीन चार दिन नहीं हूँ मैं इधर.
आता तीन चार दिवस ब्लॉग मध्ये नसणार ही, त्यानंतरच मग आता ना. ठीक आहे, चलो बाय. तर मित्रांनो, आता मी घरी पोहोचलेलो आहे आणि नुकताच मी घरी पोहोचलो आणि मला एक दृश्य बघायला भेटलं. तर ही उद्या करणार आहे डान्स बाहेर. तर आपल्यासोबत हाजीर आहे धर्मेश, एबीसीडी मधली धर्मेश.
नाही, धर्मेश नाही, रेमो डिसूजा. रेमो डिसूजा आपल्यासोबत आहे इकडे. सो तुझा काय उद्याचा काय प्लॅन काय?
उद्या माझा डान्स आहे आणि
कुठे डान्स? कुठे?
आहे.
बाहेर डान्स आहे. ओके.
बाहेर डान्स आहे.
बाहेर म्हणजे आमच्या कमेंट कमिटीचा.
आमचं कमेडी आता या झालं ते आता नको टाकू व्हिडिओ नंतर.
आता नको टाकू काय व्हिडिओ, आताच टाकणार मी.
नाही अरे यार,
आता हिने एक सुंदर प्रकारे डान्स केलेला आहे.
नाही नको.
जानू, स्टार्ट.
आंखें
उद्या इथं डान्स कॉम्पिटिशन आहे आणि हसते.
मी आहे ना, हं, मी हसते. उड. तुला ना शेवटला ठेवायला पाहिजे, नाही तर तू मरशील तिथे हसून.
आंखें खुली हो या दीदार उनका होता,
आहा.
कैसे कहूँ मैं ओ यारा यार कैसी. अरे यार, काय करतो?
सो मित्रांनो, आता आपला व्लॉग वगैरे सगळा शूट, रील बिल सगळं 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 झालेलं आहे. आणि आता आपण जानूने पण थोडा बहुत डान्स वान्स केलेला आहे. तिथे उद्या डान्स हे आहे बाहेर, कॉम कॉम्पिटिशन नाही बोलू शकत, बट काहीतरी आहे. सो ते सगळं झालेलं आहे. आणि आता तुम्हाला जर का व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. सो भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि नेक्स्ट व्लॉग थोडा युनिक असेल, आता अं, काहीतरी वेगळा असेल. So stay tune. So bye bye, भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.